कोणाक सांगलें आतां काडटा.
तो मैं कहाँ जाता नहीं, थोड़ा सा क्या तो वैरायटी मिलना चाहिए फ्रूट में.
अढ़ाई सौ रुपये किलो बेच रहा हूँ.
तुम्ही वैरायटी लाते नहीं तो.
आपण आता पणजी मार्केटमध्ये आहोत आणि हे इथे आंबे आहेत. हे ये कौन सा आम है?
ये सिंदूरा, सिंदूर आम बोलते हैं इसको. लाल बाग, लाल बाग बोलते हैं और सिंदूर आम बोलते हैं.
सिंदूर लाल.
बहुत मीठा खाने को.
ओके ओके कैसे किलो है ये?
ये थ्री फिफ्टी किलो है, थ्री हंड्रेड रुपीज़ किलो पड़ेगा फाइनल. मगर किलो में पाँच छः पीस आता है.
तीन. Okay okay three fifty rupees kilo,
बहुत अच्छा है kilo.
हेजेर सगळ्या
थ्री हंड्रेड तक आ जाएगा.
थ्री हंड्रेड तक. ओके, एक किलो में कितना पीस बैठता है?
फाइव सिक्स पीस आता है. छोटा लेंगे तो सिक्स पीस आएगा, बड़ा लेंगे तो फाइव फोर पीस ऐसा तक आएगा.
ओके
मगर खाने Zia
ओके, आपका ना आपका नाम क्या है sir? Okay okay, Panaji.
Panjim market, अच्छी मार्केट के सामने ही दुकान है हमारा.
Thank you. Okay, ये बहुत मीठा रहता है.
और देखो, फ्रूट दिखाओ, ऑरेंज है, वाटरमेलन है.
हा हापूस आंबा आहे.
सगळे येवन
ह्यो हापूस आंबा असा न्ही?
ते हापूस ते हापूस
हापूस आंबो कसो असा रेट?
हापूस आंबो आहा देड हजार, बाराशे, दोन हजार.
डझन दोन हजार. साईज व्हडली साईज
व्हडली सायज आहा दोन हजार डझन.
दोन हजार रुपये डझन. आणि मानकुराद कसो असा?
देड हजार, देड हजारांनी आहा, बाराश्यांनी आहा, हजारान आसा.
हां,
मानकुराद आहा तीन हजार, साडे तीन, अडेज हजार डझन.
साडेतीन हजार रुपये डझन. ओके.
तोतापुरी आहा देडशे रुपया किलो.
हां,
बारीक तोरा शंबरांक धा, शंबरांक धा.
तोरा कशी? शंबराक धा, धा रुपयाक एक.
हय.
ओके, तुमचें नांव कितें?
म्हजें नांव गीता
सरनेम?
चिमेल.
ओके. इथे आजी आहे त्या आणि इथे हापूस आंबा आहे त्यांच्याकडे. इथे हापूस आंबा आहे.
ते बारीक ते सवाय आहा सयशीं सातशीं.
हां, रुपये डझन हापूस आंबा बारीक हापूस आंबा बारीक सहाशे ते सातशे रुपये डझन.
हय, बारीक
आणि हा जो तोतापुरी आहे, तोतापुरी कसो?
किलान ते देडशे रुपया किलो.
दीडशे रुपये किलो. किलो किसे के कितले किलोला हे तीन बसतात नग.
किलाक तीन येता.
दीडशे रुपये किलो आहेत. Thank you.
शंबरांक पांच,
बोंडू शं किती?
शंबरांक पांच,
शंभराक पाच. हा बोंडू आहे, शंभरला पाच, शंभरला पाच,
वीस रुपया एक.
वीस रुपयाला एक पडलेला आहे हा बोंडू. अशा प्रकारे छान आहे हा बोंडू, वीस रुपयाला एक आहे, शंभरला पाच. या कैऱ्या आहेत, याला तोरई म्हणतात. ही जी आहे ती तोरं दहा रुपयाला एक, दहा रुपयाला एक ना, दहा रुपये एक नाही, हां, हे दहा रुपयाला एक आहे.
हा
असे छान आहेत, ताजे आहेत तोरं, कैऱ्या. अशा प्रकारे आपण आता पणजी मार्केटमध्ये आपण पाहिले आंब्याचे दर. हे पणजी मार्केट आहे, इथे फणसही आहे, फणस फणसही आलेला आहे बाजारात. पणजी मार्केटमध्ये फणसही दाखल झालेला आहे. अननस आहेत, फार मोठे फणस आहे ते. फणसाचा दर विचारण्यासाठी इथे कोण नाही आहे. हे फणसाचे गरे आहेत,
शंभर रुपये,
हे कसे?
हंड्रेड
हंड्रेड रुपीज. कापो न्ही, कापा फणसाचे हे किती आहेत त्यामध्ये, काही कितले असा
कापून ते मेजून घालना कसं
मेजूक ना? शंभरला हा, शंभरला एक पॅकेट आहे हा.
एक पाकीट.
आणि फणसाचा दर कसा असा?
हा आठशे हा हजार आसा, मोठो आसल्यार देड हजार, एक हजार पांचशे,
आठशे हजार, हां, दीड हजार, हजारपासून सुरू, आठशे हजार, आठशेपासून सुरू. ओके.
आठशे आहा, पांचशे आहा, सातशे आसा.
हां, आणि तो ओढलो असं तो ह्यो
व्हडलो आसा एक हजार पांचशे.
हा दीड हजार रुपये फणस आहे आहे तो. आणि हे जे आहे ते छोट छोटा आहे आता आठशेपर्यंत आहे. आठशे आठशेपासून हे फणस फणसाचा दर आहे इकडे पणजी मार्केटमध्ये. आजीने आपल्याला छान माहिती दिली, छान माहिती दिली, तुम्ही आमका बरी माहिती दिली. Thank you very much, thank you. प्रकारे मोठ्या प्रमाणात आंबे जे आहेत ते पणजी मार्केटमध्ये दाखल झालेले आहेत. हापूस आहे, मानकुराद अजून आलेलं नाही आहे, काही ठिकाणीच मानकुराद दिसतोय. हा हापूस आहे. जाम, हे काय बोंडू, हे जाम ना, जाम न्ही, कसे ते?
जाय तुका.
इथे हे जामही आहेत विकायला. अशा प्रकारे हे जाम आहेत.
लग्न फायदा आहा. रिपोर्टिंग.
हां, इथे हिरवे काजूही आहेत. शंभरला चार रुपयाला एक आहे हा. चार रुपये एक. आपण पणजी मार्केटमध्ये होतो आणि इथे जे आंब्याचे रेट तुम्ही पाहिले, अशा प्रकारचे पणजी मार्केट आहे.